नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला एक महत्त्वाचं असं स्थान आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. महाशिवरात्री हा उत्सव खास करून शुद्धता, तपस्या आणि ध्यान यांचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शिवलिंगाची पूजा, व्रत करतात. मित्रांनो, बघायला गेलं तर वर्षभरामध्ये बारा ते तेरा शिवरात्री येतात, पण यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री ही महत्त्वाची मानली जाते. म्हणून माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्री असं म्हणलं जातं. या दिवशी शिवरात्रीचं महात्म्य सांगणारे पुराण वाचन केलं जातं. या दिवशी शिवशंकराचे भक्त त्यांच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात, महामृत्युंजय मंत्राचा जप करतात, त्याच्यानंतर रुद्राभिषेकसुद्धा करतात. तसेच माघ या महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पर्वसुद्धा मानलं जातं. याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी शिवपार्वती पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. महाशिवरात्री हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन होते. याच दिवशी देवी पार्वती आणि भगवान महादेव यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत राहणार आहे. या दिवशी चार प्रहरमध्ये पूजा केली जाणार आहे आणि चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. रात्री प्रथम प्रहर पूजा मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. रात्री दुसरा प्रहर पूजा मुहूर्त हा नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सत्तावीस फेब्रुवारी मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. तिसरा प्रहर पूजा मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. रात्री चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त हा सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे. तो सकाळी सहा वाजेपर्यंत सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर हे चार प्रहर अतिशय महत्त्वाचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत पूजाविधी ही कशी करावी?
तर मित्रांनो, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शुद्ध कोरे वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या कपाळावरती भस्म लावायचं आहे. गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालायची आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करण्याआधी दिवा लावून घ्यायचा असतो, कारण म्हणतात ना, कुठलीही पूजा ही अग्नीच्या साक्षीनेच केली जाते. आपल्याला मातीचे शिवलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. मग त्याच्यानंतर मग जे आपण शिवलिंग बनवले आहे ते व्यवस्थित चौरंगावरती किंवा एका पाटावरती स्थापन करून घ्यायचं आहे. भगवान शिवाची पूजा करायची आहे व त्याच्यानंतर बेलाची पानं अर्पण करायची आहेत. मग अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर मंत्रपठण करायचं आहे आणि रात्रभर जागरण करायचं आहे. भगवान महादेवांना फळं, फुले, चंदन, बेलपत्र, धोत्रा अर्पण करा. धूप दीप लावून आरती करायची आहे आणि चारही प्रहर पूजा करा. पाणी आणि पंचामृताने अभिषेक करा. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान या नावांचा उच्चार करून फुले अर्पण करा व त्याच्यानंतर आरती करा. आता आपण पाहूया की रुद्राभिषेक कसा करावा. रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला पाणी, दूध, दही, मध, तूप, साखर हे सर्व साहित्य लागणार आहे. सर्वात प्रथम शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस आपण पाणी क अर्पण करतो त्यावेळेस आपल्याला मंत्र, रुद्राभिषेक मंत्र हा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते हा मंत्र आपल्याला त्याचा जप करायचा आहे आणि तो जप करतच आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर दही अर्पण करायचं आहे. मग मध, तूप, साखर अर्पण करायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्ही पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करायचा आहे. एक एक असा पदार्थ तुम्हाला अर्पण करताना तुम्हाला ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जाप करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही रुद्राभिषेक कराल तेव्हा तुम्हाला शुद्ध पाणी, दूध, दही हे सर्व वापरायचं आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी भगवान शिवशंकराच्या वेगवेगळ्या रूपांना आवाहन करण्यासाठी मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते या जपाचा हा जो मंत्र आहे त्याचा तो तुम्हाला जप करायचा आहे. रुद्राभिषेक केल्याने काय होतं, फायदे काय होतात? तर रुद्राभिषेक केल्यानं आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत किंवा आपल्या कुंडलीमध्ये जे काही पाप आहेत ते पाप ते सर्व पाप आहे ते दूर करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो. म्हणूनच या सणाला अत्यंत पवित्र सण असं म्हणलं गेलं आहे. त्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा, व्रत मन लावून अगदी भक्तिभावाने करा. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.